इफेक्ट मला जरा जाणवला सुरुवातीला. सगळ्यांनी मलाही जय हिंद केलं. पोलीस खात्यामध्ये किंवा जे पण युनिफॉर्म सर्व्हिसेस आहेत, नमस्काराचा शब्द जय हिंद हा आहे. आजच्या या कार्यक्रमाकरता मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय सदस्य, सर्व पुरस्कार प्राप्त बंधू बंधू भगिनींनो, त्याचबरोबर समोर उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी बंधू भगिनी, खरं तर आपण क्रिकेटच्या मॅचेस बघतो आणि सचिन तेंडुलकरने जोरदार फटकेबाजी केलेली आहे आणि ते आता पॅव्हेलियन मध्ये गेल्यानंतर द्रविड बॅटिंगला आले समजा, तर म्हणजे जशी परिस्थिती आहे तसंच आता मला वाटतंय ताईंनी ज्या पद्धतीने भाषण केलं त्यानंतर आता आपण काय बोलायचं असे एक माझ्या मनात थोडं विचार येत होते. आजचा दिवस आपण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस म्हणून साजरा करतोय आणि त्या अनुषंगानेच आज नारी शक्ती पुरस्कारांचं या ठिकाणी वाटप ठेवलेलं आहे. मॅडम, मी येताना आज सहज माझ्या डोक्यात असा विचार येत होता की क्रांती ज्योती असं का बरं म्हणत असतील, तर मग तो विचार करता करता माझ्या असं लक्षात आलं की महात्मा फुलेंना क्रांती सूर्य म्हणतात आणि त्या याच्यावरून हा क्रांती ज्योती असा शब्द आला असेल. मग तोच विचार पुढे करताना असं वाटत होतं की क्रांती सूर्य, सूर्य म्हणजे मोठा प्रकाश आहे, संपूर्ण जगाला सगळीकडे प्रकाश देत असतो. मग क्रांती ज्योती का म्हणतात? तर सूर्य मावळतीला जातो पण ज्योती मात्र चोवीस तास प्रकाश देऊ शकते, जरी छोटा असला आणि तो निरंतर प्रकाश कोणाला तरी देऊ शकतो. त्यामुळे कदाचित तो क्रांती ज्योती या ठिकाणी वापरलेला असेल तर ते आपण सगळ्यांनी सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. मॅडमनी संपूर्ण सांग म्हणजे बऱ्याच गोष्टी सावित्रीबाई फुलेंच्या आयुष्यातल्या या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. जो एक मुद्दा या ठिकाणी मांडला तो बालविवाहाचा आहे किंवा स्त्री अत्याचाराचा आहे. तो आता आमच्या विभागाशी संबंधित काही गोष्टी आहेत, त्याच्यामुळे मी या ठिकाणी त्या बोलू इच्छितो. तर जी अशी काही प्रकरणं येतात बऱ्याचशा ठिकाणी आपण ते थांबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामागे एकच एक काही कारण नाही ह्या गोष्टींसाठी, सामाजिक परिस्थिती, आर्थिक परिस्थिती, बरेच वेगवेगळी कारणं याच्यामध्ये येतात. परंतु हे आपलं दुर्दैव आहे की बालविवाह विरोधी कायदा होऊन इतके वर्ष झालेली आहेत तरी देखील आजही त्याच्यासाठी काम करावं लागतं. तर मला सांगण्याचा त्याच्या मागचा उद्देश असा आहे की कोणताही कायदा फक्त करून होत नाही, जोपर्यंत त्याला लोकांमधून पाठिंबा मिळत नाही तोपर्यंत त्याचं इम्प्लिमेंटेशन होऊ शकत नाही. ते थोडक्यात त्याचं एक आपल्या ट्रॅफिकचं पण उदाहरण देत त्याला जोडता येऊ शकतं की ट्रॅफिकमध्ये इतके सगळ्यांना नियम शाळेपासून माहिती असतात, लाल सिग्नल लागला की थांबा, झेब्रेच्या क्रॉसिंग आहे त्याच्या मागे थांबा, परंतु लोक त्याचं पालन करत नाही, त्याच्यामुळे त्याचं इम्प्लिमेंटेशन करणं खूप अवघड आहे. तसंच हे पण आहे, आपण जोपर्यंत लोकांपर्यंत पोहोचणार नाही, जास्तीत जास्त त्याच्या बाबतीत जनजागृती होणार नाही, तोपर्यंत त्याचं पालन त्या दृष्टीने होणं अवघड आहे. आता याच्यामध्ये कायद्याचं पालन नाही झालं तर ती कारवाई करणे आणि एखादा काही केस दाखल झाली तर स्त्री अत्याचाराची असेल किंवा मी आता म्हटलं ती बालविवाहाच्या असतील किंवा अशा अनेक काही आहेत, लग्न झाल्यानंतर काही कौटुंबिक हिंसाचाराच्या काही घटना असतील, तर त्या घटनांचा ज्यावेळेस आम्ही तपास केला जातो तर त्याच्यातल्या बऱ्याचशा घटनांमध्ये किंबहुना आपण जर व्यवस्थित त्याचा अभ्यास करून जर आकडेवारीत मांडायचं म्हटलं तर किमान सत्तर ते ऐंशी टक्के घटनांमध्ये स्त्रीवर अत्याचार किंवा त्याला भर भर पडणारा हे जे आहे तर ते एखाद्या स्त्रीकडूनच त्याला पाठबळ दिलेलं असतं. तर या बाबतीत देखील आपण सगळ्यांनी विचार केले पाहिजे, सर्व पुरुषांनी देखील आणि स्त्रियांनी देखील, की आपण याच्यामध्ये कशा पद्धतीने बदल घडवून आणू शकतो. आणि जे सामाजिक रूढी परंपरा त्यांचा जो पगडा आपल्यावर आजही आहे, आपण म्हणतोय की शिक्षणाने तो दूर व्हायला पाहिजे, परंतु तो दूर झालेला अजूनही दिसत नाही. मी आता मगाशी बालविवाहाचं जसं म्हटलं तसं हुंडा प्रतिबंधक कायद्याचं पण तसंच आहे. जेवढं शिक्षण जास्त, जेवढा ज्याला एखाद्याला पगार जास्त, कदाचित तेवढी हुंड्याची मागणी जास्त होते. मग याच्या बाबतीत पण सर्व स्त्रियांनी मिळून एकत्रितपणे जर आज विचार केला तर त्याच्यावर निश्चितच आपण चांगल्या पद्धतीने पुढच्या काही कालावधीमध्ये आपल्याला त्याच्यातला मार्ग निघताना दिसू शकतो. सर्व स्त्रिया ज्या आहेत, आपण सगळे म्हणतो की प्रत्येक, पूर्वी म्हटलं जायचं की प्रत्येक जो यशस्वी पुरुष आहे त्याच्या मागे कुठल्या ना कुठल्या स्त्रीचा हात आहे. तर आता जे पण यशस्वी स्त्री किंवा पुरुष आहे त्यांच्या बरोबरीने यशस्वी स्त्री किंवा म्हणजे त्यांची जे सहचारिणी सहचारी जे असतील ते आपल्याला उभे राहिलेले दिसतात. आणि त्याच्यातून काम करत असताना मी माझा एक छोटासा अनुभव सांगतो. मला असं वाटायचं मी खूप बिझी आहे काम करत असताना, आपणच खूप बिझी, आपण खूप काम करतो असं सगळं हे आहे. माझी पत्नी पण शासकीय नोकरीमध्ये आहे, ते या ठिकाणी देवशेटवार सरांच्याच ऑफिसला होत्या आणि आता प्रमोशन झालं, जवळपास आठ नऊ महिने झाले ते नाशिकला गेले प्रमोशनवर. आणि मग त्यावेळेस आमच्या समोर प्रश्न निर्माण झाला की मला अजून एखाद दीड वर्ष समजा इथं थांबायचंय, मुलं जस्ट येऊन सात आठच महिने झाले होते, शाळेत सेट झाले, मग परत शाळा चेंज करायची का किंवा काय करायचं. तर मग आम्ही बराच विचार करून त्याच्यानंतर असा निर्णय घेतला की मुलं माझ्याबरोबरच इथे राहतील. मग घरून पण भरपूर विरोध झाला, मिसेसचाही विरोध होता, तुम्ही मलाच वेळ देत नाही, मुलांना कसा वेळ देणार, ते हे सगळं होत होतं. पण आम्ही तरी पण ते हे करून तो निर्णय घेतला. आणि मग निर्णय घेतल्यानंतर मग मला ते गोष्टी समजायला लागल्या की स्त्रियांची काय परिस्थिती असते. म्हणजे मी इतका बिझी असेल तरी पण मग मुलं शाळेतून आले का मला मग तेव्हा फोन फोन बघा, अरे अरे आले का बाबा तुम्ही शाळेतून आले का, काही खाल्लं का, रात्री मला उशीर व्हायला लागला, अरे तुम्ही जेवले का, झोपतायत का. मध्ये काही प्रसंग असे आले की मला दोन तीन दिवस बाहेर गेलो मी, घरीच नाही, मुलं मुलंच एकटे, कुणीच नाही बरोबर. तर मग हे सगळं जे स्त्रियांना विशेषतः आजच्या काळामध्ये ज्या नोकरीनिमित्त कामानिमित्त बाहेर ज्या सगळ्या स्त्रिया आहेत त्यांना कोणत्या परिस्थितीतून जावं लागतं याचा स्वानुभव मी घेतलेला आहे. त्याच्यामुळे मी सर्व या ठिकाणी जी सगळी नारी शक्ती आहे त्यांना मनापासून नमन करतो. तुम्ही कर्तृत्व कर्तृत्व जे आहे स्त्रियांचं कर्तृत्व फक्त जो तुमचा प्रोफेशनल किंवा व्यावसायिक तुमचं जे काम आहे त्याच्यावर तुमचं कर्तृत्वाचं मापन केलं जातं, परंतु त्याच्या मागे घरातलं सगळं सांभाळून तुम्ही अशा पद्धतीने तुमचं जे कार्यकुशलता दाखवता आहात तर ते खरोखर खूपच वाखाणण्याजोगं आहे. आणि ते काहीतरी ज्यावेळेस तुलना होते त्यावेळेस कुठेतरी वरच्या टप्प्यावर स्त्री आणि पुरुषांचा जर तुलना झाली तर स्त्रियांनी केलेलं काम हे नक्कीच वरच्या टप्प्यावर आहे. मॅडमनी तुम्हाला सगळ्यांना खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलेलं आहे. तर मला असं युवा पिढी जी आहे तर त्यांच्याकडून अशी अपेक्षा आहे की तुम्ही या सगळ्याचा अभ्यास कराल आणि काहीतरी आपल्या जीवनामध्ये एक क्षेत्र निवडाल, ते कुठलं तरी वेगळं म्हणजे एक एखाद्या वेगळं म्हणजे बरेच जण आपण इंजिनिअरिंग, डॉक्टर किंवा अशा पद्धतीने बघतो किंवा जे कुठलं याच्यामध्ये क्षेत्र निवडतो त्याच्या व्यतिरिक्तही समाजामध्ये भरपूर अनेक आपली क्षेत्र आहेत ज्याच्यात काम करण्याची गरज आहे. जे पण क्षेत्र निवडाल त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करणार आणि जेंडर इक्वॅलिटी म्हणजे कुठेही पुरुष आणि स्त्री यांच्यामध्ये भेदभाव न करता चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करा. भारताचा एक चांगला नागरिक होण्याचा आणि राष्ट्राला आपल्या पुढे नेण्यासाठी आपण कसं काम करू शकतो असा विचार तुमच्या मनामध्ये राहील. याच्याकरता तुमच्या सगळ्यांकडून अपेक्षा व्यक्त करतो. सुपर्णाजी, मला म्हणजे आज मी तुम्हाला नाही म्हणू शकलो नाही, मला एक दोन बरीच मोठी कामं होती, पण तुम्ही ज्यावेळेस आले की नाही यायचंय, राजोळे साहेब पण आलेले होते, तर तुम्ही या ठिकाणी मला बोलवलं आणि खरोखरच एक चांगल्या कार्यक्रमाचा भाग होण्याची मला संधी दिली, याच्याकरता मी संपूर्ण तुमच्या आणि तुमच्या संपूर्ण टीमचे खूप खूप आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद.